तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण नवनवीन वेगवेगळ्या मुद्द्यांवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. आज एक थोडासा वेगळा मुद्दा आणि त्याच्यावरती आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपलं maharashtra राज्य हे भारतातील एक महत्त्वाचं आणि आकर्षक राज्य आहे. महाराष्ट्राच्या समुद्र किनारपट्टीला 840 किलोमीटर इतक्या लांबीची डोंगररांग लाभलेली आहे मित्रांनो. आणि ह्या डोंगररांगेमुळे आपले maharashtra राज्य निसर्ग परंपरेने नटलेले आपणास दिसून येते. आणि तेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. maharashtra राज्यातील सर्वात उंच शिखरे कोणकोणती आहेत ती थोडक्यात आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे मित्रांनो. आणि ती कोणकोणती आपली सर्वात उंच शिखरं आहेत ते आपण 10 ते 1 यांनी जाणून घेणार आहे. तर 10व्या नंबरला कोणता आहे मित्रांनो? तर 10व्या नंबरला आहे आपला तोरणा किल्ला. तोरणा किल्ला हा maharashtra राज्यातील सर्वात उंच शिखरांपैकी एक आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं होतं, म्हणून या किल्ल्याला तोरणा असे नाव ठेवण्यात आले. तोरणा हा किल्ला प्रचंडगड या नावाने देखील ओळखला जातो. तोरणा किल्ला समुद्रसपाटीपासून जवळपास 1404 मीटर इतक्या उंचीवर स्थित आहे. तोरणा किल्ला pune जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांमध्ये तोरणा किल्ला 10व्या क्रमांकावरती येतो मित्रांनो. तसेच 9व्या क्रमांकावरती आहे सप्तशृंगी गड. आणि सप्तशृंगी गड म्हणजे वेगळं काही सांगायची गरज नाही मित्रांनो. सप्तशृंगी गड हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांपैकी एक महत्त्वाचं शिखर आहे. हे maharashtra राज्यातील नाशिक जिल्ह्यातील वणी या गावाजवळ आहे. हे शिखर सप्तशृंगी देवीचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून देखील ओळखले जाते. महाराष्ट्रात असलेल्या देवींच्या 3.5 शक्तिपीठांपैकी हे अर्धे पीठ आहे. ह्या शिखराची उंची जवळपास 1416 मीटर इतके आहे. दरवर्षी maharashtra राज्यातील लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. हे शिखर सातमाळा डोंगर रांगेत विस्तारलेले आहे. सप्तशृंगी गड हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांच्या यादीत 9व्या क्रमांकावरती येतो मित्र. 8व्या क्रमांकावरती आपलं हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड शिखर maharashtra राज्यातील सर्वात उंच शिखरांच्या यादीत 8व्या क्रमांकावरती येतो मित्रांनो. हे शिखर maharashtra राज्यातील अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सह्याद्री पर्वताच्या घाट माथ्यावर बसलेला हा किल्ला अनेक ट्रेकर्सला आपल्याकडे आकर्षित करून घेतो. हरिश्चंद्रगड हा समुद्रसपाटीपासून सुमारे 1424 मीटर इतक्या उंचीवर स्थित आहे मित्रांनो. आणि आपल्या 7व्या क्रमांकावरती येतो तारामती शिखर. तारामती शिखर हे maharashtra राज्यातील सर्वात उंच शिखरांच्या यादीत 7व्या क्रमांक आहे. हे शिखर maharashtra राज्यातील अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. हरिश्चंद्र गडावर असलेल्या 2 शिखरांपैकी तारामती हे एक शिखर आहे. हे शिखर maharashtra राज्यातील माळशेज पर्वत रांगेत वसलेले आहे. तारामती शिखर समुद्रसपाटीपासून 1431 मीटर इतक्या उंचीवर आहे मित्रांनो. आणि 6व्या क्रमांकावरती आपलं महाबळेश्वर. महाबळेश्वर हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांपैकी एक महत्त्वाचे शिखर आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांच्या यादीत हे 6व्या क्रमांकावर आहे. महाबळेश्वर हे आपल्या maharashtra राज्यातील सर्वात प्रसिद्ध असे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. इथे असलेल्या थंड वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी उन्हाळ्यात अनेक पर्यटक या ठिकाणाला भेट देतात. महाबळेश्वर हे ठिकाण maharashtra राज्यातील सातारा जिल्ह्यात आहे. हे शिखर समुद्रसपाटीपासून सुमारे 1438 मीटर इतक्या उंचीवर आहे मित्रांनो. आणि पाचव्या क्रमांकावरती येतं धोडप. धोडप हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांमध्ये पाचव्या क्रमांकावर आहे. धोडप हे शिखर maharashtra राज्यातील नाशिक जिल्ह्यात आहे. धोडप हे शिखर सातमाळा डोंगर रांगेत वसलेले आहे. हे नाशिकमधील दुसरे सर्वात मोठे शिखर म्हणून ओळखले जाते. धोडप या शिखराची समुद्रसपाटीपासूनची उंची 1472 मीटर इतके आहे. तसेच मित्रांनो चौथ्या क्रमांकावरती आपलं घनचक्कर. घनचक्कर हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. हे शिखर महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात माळशेज पर्वत रांगेत वसलेले आहे. घनचक्कर हे शिखर समुद्रसपाटीपासून सुमारे 4932 फूट म्हणजेच 1510 मीटर इतक्या उंचीवर स्थित आहे. तसेच मित्रांनो तिसऱ्या क्रमांकावरती आहे गवळदेव. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरमध्ये हे तिसऱ्या क्रमांकावर असलेले शिखर आहे. गवळदेव हे शिखर maharashtra राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. या शिखराच्या पायथ्याशी कोलतेंबा, शिरपुंजा, कुमशेत इत्यादी गावे असल्याचे आपणास दिसून येते. गवळदेव या शिखराची समुद्रसपाटीपासून उंची जवळपास 1522 फूट इतके आहे. तसे दुसऱ्या क्रमांकावरती आपलं साल्हेर किल्ला, साल्हेर म्हणजे साल्हेर किल्ला महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावरती असलेलं शिखर आहे. साल्हेर किल्ला सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला सर्वात उंच किल्ला म्हणून ओळखला जातो. हा किल्ला maharashtra राज्यातील नाशिक जिल्ह्यात आहे. या जिल्ह्याच्या पायथ्याशी वाघांबे व साल्हेरवाडी नावाची गावे आहेत. साल्हेर हा शिखर समुद्रसपाटीपासून सुमारे 1567 मीटर इतक्या उंचीवर आहे. तर मित्रांनो हे आपले 10 ते 2 म्हणजे सर्वात उंच शिखरे आपण maharashtra राज्यामधली बघितलेली आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कोणी आपलं व्हिडिओ नवीन कोणी बघत असेल तर पहिलं शिखर कुठलं आहे हे बघण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका मित्रांनो. आणि पहिल्या क्रमांकावरती येतो आपलं कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रातील उंच शिखरांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असलेलं शिखर आहे. हे maharashtra राज्यातील सर्वात उंच शिखर आहे. या शिखरावर आपल्याला कळसुबाई देवीचे मंदिर देखील दिसून येते. कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. कळसुबाई हे शिखर नाशिक इगतपुरी महामार्गावर असलेल्या घोटी या गावाच्या जवळ असलेल्या बारे गावात आहे. या गावात कोळी महादेव समाजातील लोकांचे वास्तव आहे. या गावातूनच कळसुबाई शिखरावर जाण्याचा मार्ग देखील आहे. हे शिखर महाराष्ट्रातील माउंट एव्हरेस्ट म्हणून देखील ओळखले जाते. या शिखराची समुद्र सपाटीपासून उंची 5400 फूट म्हणजेच 1646 मीटर इतके आहे. कळसुबाई हे शिखर फक्त maharashtra राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण म्हणजे कळसुबाई. तर मित्रांनो, हे आपले 1 ते 10 सर्वात उंच महाराष्ट्रामधील शिखर आणि हे शिखर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि व्हिडिओ नक्कीच आवडत असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता आपला maharashtra राज्यातील 10 सर्वात उंच शिखर कुठले, तर हा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट्स करून सांगा. जय हिंद, जय maharashtra.